I P L दोन हजार पंचवीस स्पर्धेतील अंतिम सामना रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आणि पंजाब किंग्स या दोन्ही संघांमध्ये पार पडला. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर पार पडलेल्या या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या संघानं सहा धावांनी विजय मिळवत जेतेपदाला गवसणी घातली आहे. गेल्या सतरा वर्षांची प्रतीक्षा संपवत या संघानं पहिल्यांदाच आयपीएलची ट्रॉफी जिंकली आहे. दरम्यान फायनल जिंकल्यानंतर आता विजेत्या उपविजेत्या संघासह खेळाडू सुद्धा मालामाल झाले आहेत असं समोर येतोय. खेळाडूंना, विजेत्यांना व उपविजेत्यांना नेमकी किती बक्षिसाची रक्कम मिळाली हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. I P L दोन हजार पंचवीसचे विजेते रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या संघाला वीस कोटी रुपयांचं बक्षीस मिळालंय. त्या पाठोपाठ I P L दोन हजार पंचवीसचे उपविजेते पंजाब किंग्स यांना तेरा कोटी रुपयांची बक्षिसाची रक्कम मिळाली आहे. I P L दोन हजार पंचवीस मध्ये स्पर्धेत तिसऱ्या स्थानी राहिलेला संघ होता मुंबई इंडियन्स, ज्याला सात कोटी रुपयांचं बक्षीस मिळालंय. तर चौथ्या स्थानी गुजरात टायटन्सला सहा कोटी रुपयांचं बक्षीस मिळालंय. याशिवाय अंतिम सामन्यात स्ट्रायकर ऑफ the match म्हणून जितेश शर्मा याला गौरवण्यात आलं, ज्याला एक लाखाचं बक्षीस मिळालंय. तर अंतिम सामन्यामध्ये प्लेअर ऑफ the match ठरलाय कृणाल पांड्या, ज्याला सुद्धा एक लाखाचं बक्षीस देण्यात आलंय. दरम्यान I P L दोन हजार पंचवीस सीझन मधील सर्वाधिक डॉट बॉल्स कोणी टाकले असतील तर ते म्हणजे मोहम्मद सिराज, ज्याला दहा लाख रुपयांचं बक्षीस देण्यात आलंय. तर I P L दोन हजार पंचवीसचा उदयोन्मुख खेळाडू म्हणून साई सुदर्शन याचा गौरव करण्यात आलाय, ज्याला वीस लाखाचं बक्षीस मिळालंय. I P L दोन हजार पंचवीस मध्ये अन्यही काही बक्षिसं देण्यात आली आहेत, ज्यामध्ये सर्वाधिक षटकार, most valuable player, catch of the season अशा बक्षिसांचा सुद्धा समावेश आहे. सुपर स्ट्रायकर म्हणजेच सर्वाधिक षटकार लगावणारा खेळाडू म्हणून निकोलस पुरन याला दहा लाख रुपये बक्षीस मिळाले. तर संपूर्ण सीझनमधील मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर म्हणून सूर्यकुमार यादव याला सुद्धा दहा लाखांचं बक्षीस मिळालेलं आहे. I P L दोन हजार पंचवीस मधील perfect catch of the season म्हणून कमिंदू मेंडिस याने घेतलेली कॅच गौरवण्यात आली आहे आणि त्यासाठी कमिंदू मेंडिस याला दहा लाखाचं बक्षीस मिळालेलं आहे. I P L दोन हजार पंचवीस मध्ये पर्पल कॅप आणि ऑरेंज कॅप कोणाला मिळणार याविषयी सुद्धा बरीच चर्चा सोशल मीडियावर होत होती आणि आता स्पर्धेच्या अखेरीस पर्पल कॅपचा मानकरी ठरलाय प्रसिद्ध कृष्णा, ज्याला दहा लाख रुपये, तर ऑरेंज कॅप साई सुदर्शनने पटकावली आहे, ज्याला सुद्धा दहा लाख रुपयांचं बक्षीस मिळालंय. दरम्यान I P L दोन हजार पंचवीस मध्ये फेअर प्ले पुरस्कार चेन्नई सुपर किंग्सला मिळालाय आणि I P L दोन हजार पंचवीस मधील सर्वोत्तम खेळपट्टी आणि मैदान ठरलंय दिल्लीमधलं D D C A ground. दरम्यान रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने अखेरीस सतरा वर्षांचा दुष्काळ संपवत पहिल्यांदाच I P एलमध्ये दोन हजार पंचवीसचं जेतेपद पटकावलंय. यापूर्वी तीन वेळा फायनलमध्ये पोहोचून सुद्धा अगदी थोड्या फरकाने आर सी बीला पराभव पत्करावा लागला होता. मात्र यावेळेस कुठलीच कसर न राहता आरसीबीने विजयावर आपलं नाव कोरलंय. आरसीबीने अंतिम सामन्यात पंजाब किंग्सचा पराभव अवघ्या सहा धावांनी केलाय. त्यामुळे एकीकडे श्रेयस अय्यरच्या नेतृत्वाखाली खेळणाऱ्या पंजाब किंग्सच्या खेळाचं सुद्धा कौतुक होतंय आणि त्यांना सुद्धा विजयी होताना पाहायचं होतं अशी खंत सुद्धा त्यांच्या फॅन्सकडून व्यक्त केली जाते. आरसीबीचा हा विजय पाहून विराट कोहलीला अश्रू अनावर झाल्याचा आणि तो मैदानातच ओक्साबोक्शी रडू लागल्याचा व्हिडिओ सुद्धा सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. अठरा वर्ष एकाच ipl संघाकडून खेळणारा विराट कोहली हा एकमेव खेळाडू आहे ज्याने त्याच्या करिअरची सुरुवात, उत्कृष्ट काळ आणि अनेक चढ उतार याच संघाबरोबर अनुभवलेत. त्यामुळे विराट कोहलीच्या शिरपेचात आता आयपीएलच्या विजेतेपदाचा मानाचा तुरा सुद्धा खोवला गेलाय. कालच्या अंतिम सामन्यातला आपला आवडीचा क्षण कोणता आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.